नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. राज्यात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका काही महिन्यावर येऊन ठेपल्या आहेत. मागच्या 5 वर्षामध्ये 2 पक्षांचे 4 पक्ष झाले असून भाजपाला देखील म्हणावा तसा आत्मविश्वास आता उरलेला नाही, तसं दिसून देखील येत आहे. लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांनी सपाटून मार खाल्लेला आहे. भाजपाने जे काही फोडाफोडी पळवापळीचं राजकारण केलं, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, शिवाय पक्षासह चिन्हही नेली, या सगळ्या गोष्टींचा राग मनामनात आहे. लोकसभेला तो दिसलाही आहे, विधानसभेला तर तो अधिक प्रभावानं दिसू शकेल. या सगळ्या परिस्थितीत राज्याच्या राजकारणात आता एक नवीन समीकरणं मांडली जाताना दिसू लागले आहेत. परवाच रविकांत तुपकर यांनी तिसऱ्या आघाडीची एक संकल्पना मांडली. प्रहारचे बच्चू कडू हे देखील त्यासाठी तयार असल्याचं म्हटलं होतं. आता बच्चू कडू आणि छत्रपती संभाजीराजे यांच्यात या विषयावर चर्चा झाली असल्याची मोठी माहिती पुढे आली आहे. त्यामुळं राज्याची समीकरणं काही गणितं हळूहळू का होईना बदलताना दिसू लागले आहेत. माजी खासदार छत्रपती संभाजीराजे छत्रपती आणि आमदार बच्चू कडू यांच्यात आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची चर्चा झाली असल्याची माहिती आहे. उभय नेत्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुका एकत्रितपणे लढवण्यासंदर्भात प्राथमिक स्वरूपात का होईना पण चर्चा झाली असल्याचं सांगितलं गेलं. पुण्यात आयोजित करण्यात आलेल्या स्वराज्य पक्षाच्या कार्यकर्ते प्रशिक्षण शिबिराचे प्रमुख पाहुणे बच्चू कडू होते. पक्षाच्या कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचा समारोप झाल्यानंतर संभाजीराजे छत्रपती आणि बच्चू कडू यांच्यात निवडणुकीच्या संबंधानं चर्चा झाली. बच्चू कडू यांची प्रहार संघटना, संभाजीराजे यांचा स्वराज्य पक्ष, रविकांत तुपकर यांची संघटना आणि आम आदमी पार्टी एकत्र विधानसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळं राज्याच्या राजकारणात आगामी विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेपुढे मोठा पर्याय उभा ठाकणार असल्याचं दिसत आहे. स्वराज्य पक्ष आणि प्रहार संघटना एकत्र विधानसभा निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. संभाजीराजे छत्रपती आणि बच्चू कडू एकत्र विधानसभा निवडणूक लढवण्याची अधिकृत घोषणा 9 ऑगस्टला करण्याची शक्यता आहे. दोन्ही नेत्यांची महाराष्ट्रात एक वेगळी ओळख आहे. बच्चू कडू अनेकदा शेतकरी, कष्टकरी यांच्या प्रश्नासाठी विधानसभेच्या सभागृहात आक्रमक झालेले पाहायला मिळाले आहेत. तसेच संभाजीराजे देखील कोल्हापूर गादीचे वंशज असल्यामुळं त्यांच्याबद्दल तरुणांच्या मनात एक वेगळा आदर आहे. त्यामुळं दोन्ही नेत्यांना आगामी विधानसभेत आपापल्या प्रतिमेचा चांगला फायदा होण्याची शक्यता आहे. राज्यभरातील घटक पक्षांना एकत्रित करण्यासंदर्भात प्राथमिक चर्चा झाली असल्याची माहिती आहे. तसे झाले तर स्वराज्य पक्ष, प्रहार संघटना आणि राज्यातील अनेक छोटे मोठे घटक पक्ष मिळून एक नवीन समीकरण पुढे येऊ शकते. त्याचा परिणाम विद्यमान सरकार आणि विरोधी महाविकास आघाडीवर होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
मुळात हे नवीन समीकरण अस्तित्वात येतंय की नाही हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. याशिवाय महाराष्ट्रात आता महाविकास आघाडीचं समीकरण चांगलं जुळलेलं आहे, लोकांनी ते स्वीकारलेली आहे. या आघाडीची शक्तीही आता मजबूत झालेली आहे. त्यामुळं तिसरी आघाडी जुळवण्याचं गणित कदाचित फसूही शकतं. तिसरी आघाडी झाली तरी त्यांच्या पदरात फार काही पडेल असं दिसत नाही. कदाचित याचा फायदा पुन्हा भाजपाला होईल का ही देखील भीती आहे. पण महाविकास आघाडीचे मात्र यात मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.